कराडला मतदान जागृतीसाठी शालेय विद्यार्थ्यांचा पुढाकार. कराडमधून रॅली काढून केली मतदान जागृती. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड स्वीप पथकाचा उपक्रम. कराड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड तहसील कार्यालयाच्या स्वीप पथकाच्या माध्यमातून विद्यार्थी रॅली काढून मतदान जागृती करण्यात आली. वॉर्ड क्रमांक सात व आठमध्ये महाराष्ट्र हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढून मतदान जागृती केली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक लादे, ज्येष्ठ शिक्षक शशिकांत शिंदे, राजेंद्र ठाकरे, संदीप गुलुम, प्रदीप पाटील, हिंदूराव आवळे तसेच स्वीप पथकातील सुनील परीट, आनंदराव जानुगडे, ऋषिकेश पोटे, संतोष डांगे उपस्थित होते. याबरोबरच दिगंबर काशीनाथ पालकर माध्यमिक शाळा येथेही स्वीप पथकाच्या माध्यमातून मतदान जागृती कार्यक्रम राबवण्यात आला. यानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मतदानाचे महत्त्व आणि मतदार जागृती या संदर्भात संतोष डांगे यांनी मार्गदर्शन केले. ऋषिकेश पोटे यांनी विद्यार्थ्यांकडून प्रतिज्ञा घेतली. यानंतर शाळेच्या वतीने मतदान जागृतीच्या विविध घोषणा देत मतदार जागृती रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक नारायण जगताप, सुनीता पाटील, स्वाती वीर, भाग्यरेखा जंत्रे तसेच शिक्षक सहभागी झाले होते. आनंदराव जानुगडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.